पैसे वाचवले असेल ना, पैसे वाचवले असेल ना की
रेनो केलं ना सर.
म्हणून आपला एक वर्षाचं संपलं तरी आपण काढू शकतो.
मला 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 पण काढायचं आहे.
म्हणजे एवढे जास्त पैसे लागतात.
अठराशे रुपये, अठराशे.
जशी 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 ती ओल्ड होत जाईल ना, पर्सेंटेज कमी आणि पैसे जास्त.
हा, अठराशे रुपये. मला अठराशे.
ऐंशी ते सत्तर येतं.
त्या भागात झालं त्या दिवशी त्या रात्री.
तुम्ही बघितलं असेल, पुरं आलं.
आणि लक्ष ठेवणार बायकोला गाडी येत नाही, म्हणून राहत नाही दिवसभर.
या गाड्या नाही, याची गाडी कुठे असते माहिती आहे का? तुला राईट सांगतो, ती गाडी असते श्रीरामपूरला. आता त्यांनी अलीकडे उड्डाणपूरला राईटला गणेश नगर आहे.
नाही, वाळूज एम I D मध्ये पण स्क्रॅप करू लागले ना. तर नारेगाव नंतर M I D C scrap चक्कर मारून सर्व रॅक लाईन. काय म्हणणार? हा, पोस्ट ऑफिस पाहून ये ना.
जाऊन आलो मागच्या वेळेस, लय खराब आहे, गोडाऊन सारखे.
पैसे अरे लय खराब आहेत, हे लय खराब आहे.
सर्व लोग से फोटो कौन सा डाला मालूम है? मैंने साहब अंकल का बर्थडे है, उन्नीस हजार का हैप्पी बर्थडे सर अंकल. तो दोनों भाई, ये दोनों भाई बोले थे आम्हाला तुमच्यासोबत फोटो काढायचे. मैंने निकाल के रखा, मैंने बर्थडे स्पेशल क्या दिया.
म्हणून तो कुठे आहे?
भाई बाइक इधर ही उड़ाना है, इधर. हाँ, इधर खड़े करेंगे.
सरकला अर्धी
हाँ.
किधर है तेरा?
आनंदराज आंबेडकर का हे लोक लाईव्ह घ्या.
इथं इथं उभा करून घेऊ ना हो, सगळ्यांची बाईक
कॅमेरा घे इकडे.
आनंद आंबेडकर आनंदराज आंबेडकर आहे.
नाही, ते लागेल. मला नाव द्या, आनंदराज आंबेडकर मस्साजोग.
ए काशी दिए ना बाहेर.
आनंद आनंदराज आंबेडकर मस्साजोग. हे सर काशीत सारखा ना नाही का? अजून समोरून इकडूनच पलीकडे गेले ते.
दादा सरकार तो हे आउटपुट द्या माझं. आनंदराज आंबेडकर, आनंदराज आंबेडकर देशमुख.
पलीकडनं बसा सर तुम्ही.
करो, कनेक्ट करो.
हो, मागे सारखा जरा. हे मागे इकडे समोर नका बसू.
Anantraj Ambedkar Deshmukh family meet. हाँ, बोलो जाके.
सर
हाँ.
अरे व्हाईट शर्ट, हो, व्हाईट शर्ट, हो, व्हाईट शर्ट, तुम्ही सरका ना इकडे. अहो, तुम्ही इकडे या, तुम्हीच तुम्ही.
तुम्ही तुम्ही हा, घेतलं ना?
अरे अरे चला.
घेतलंय ना?
गॉगल तर काढा.
हा, लिहा ना. अनंतराज आंबेडकर देशमुख फॅमिली मीट करा.
अरे ऐसा नहीं रहता, कुछ एटिकेट्स है, तुमको क्या बोल रहा हूँ.
देशमुख फॅमिली मीट नाव से करा. आंबेडकर देशमुख. उलटा रखना है. अरे, समोर. अरे, ते व्हाईट शर्ट आला यार.
हो, व्हाईट शर्ट.
अरे यार, तुम्ही मागे या ना.
किती?
इकडे कोपऱ्यात घ्या जरा.
फरक पडला तिथं.
अरे मी कुठं काय
बाई
नाही.
बूम चालू करा सर. हो, बूम चालू करा. गोविंदराव, हो
आपले फ्रेम व्यवस्थित काय करतात?
इकडे आता का सर?
भाई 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 फ्रेम में
त्या कोपऱ्यात खाली खाली वाकून त्या खांब्याजवळ जा, खांब्याजवळ, त्या खांब्याजवळ जा. हा, त्या खांब्याजवळ वाकून जा खाली, तिकडून जा. मागा जा, मागे. बस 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 बस.
अरे हळूच कोणती कानात घातलंय आणि बोंबलायला लागलाय.
अरे त्याने कानात घातले ते.
कानात कशाला घालायचं त्याने? हे काढायचं ना.
त्यांना तुम्ही वापर होता वाल्मिकरांना त्याला पण तुम्ही त्याचा अर्थ काय आहे? म्हणजे तुम्हाला कारण ज्यांना राजकीय असेल त्यांना बाजूला करायचं आणि हे बाकीचे आम्हाला नुसतं आमचं समाधान करायचं आहे का की आम्ही हे अटक केले तर ह्यांच्यावर आम्ही मोका लावला म्हणून.
ते वाल्मिकची नार्को टेस्ट केली का सगळं?
आमची मागणी ती पण आहे. वाल्मिक करायची नार्को टेस्ट करा, दुसऱ्या संबंधित करा आणि दुसरी टेस्ट करा. हे तिघा जणांची केल्यानंतर ह्याच्यात ह्यांना सा- ते आश्रय देणार ते पण सगळे ह्याच्यात येणार.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. शेवटला शेवटला
आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाही म्हणून आम्ही प्रशासनाला ही मागणी करायची आपल्याला त्या गोष्टी आज करायच्या नाही.
हा.
सरकार हा अक्षरशः तुम्हाला करून सांगितलं, नऊ आणि दहा तारखेला गावकऱ्यांना आजूबाजूचे जेवढे आक्रमक झालेले होते त्यांनी पण आम्ही शांत केले. पण हे आपल्याला करायचं नाही. विनाकारण ह्याच्यात आमचं ते एक समजा आपण काहीतरी करायचं होतं, त्यांनी सर्व समाज तुम्हाला भराडलेलं होतं. त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी दोन दिवस अक्षरशः तुम्हाला म्हणतो, गावकऱ्याच्या सगळ्यांना शांत केलं, आजूबाजूचे सगळे शांत केले. दोन दिवस हा जेवढाच केलं की आम्ही तिथं रोडवर सगळे सगळे शांत करून बसवले, तरी बी तिथे पण आक्रमक होत होते पुन्हा, पण त्यांना तेवढ्याच शांत केलं तुम्ही.
हॅलो.
ह्याच्यातून जर झालं असेल काय म्हणजे मेन गुन्हेगाराच्या बाजूला सरकून आम्ही सर्व समाज तुम्हाला भराडलेला होता ना.
हॅलो. हो, येतोय, बोला. बोल.
ते दोन आरोपी तीन आरोपी सोबतच होते, दोन आरोपी अटक होते.
हो, ठीक.
तिसरा आरोपी पैशाने
सब याला. हो.
काय काय जो माणूस पैसे त्यांना पुरवितो ते माणूस त्यांच्याकडून ते आरोपी रोज खातो, ते माणूस अजून मोकळाच
थोडं असं आहे फक्त. हा.
जो माणूस असा म्हणतो त्याला
One two three four five six seven eight nine ten. हो हो.
त्या पद्धतीने
दिसतंय.
आंदोलन आमच्या वैयक्तिक कुटुंब किंवा मसाले लोकांना ह्याच्यात राहिले नाही, पूर्ण महाराष्ट्र हातात घेतलेलं आंदोलन आहे. पण ह्याचं जर समजा हे महाराष्ट्र सगळं आंदोलन हातात घेतलं, ह्याचं जर समजा प्रशासनानं जर गांभीर्य नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय?
त्या माणसाचा गुन्हा काय
त्या माणसाला केस आहे खरं पण गुन्हेगार वृत्तीचा म्हणायला किती गुन्हेगार एकदा होता म्हणून ह्याला मारहाण आणि मारला
हा,
प्रशासनाला तर माहिती आहे. आता जागे जागे
पण ते कारवाई का होत नाही?
मागून जा.
आहे. आणि आत्महत्या करणं हा इलाज नाही.
दुसऱ्याचा जीव द्यायचा नाही आपल्याला तर स्वतःच द्यायला काय अडचण आहे?
स्वतःचा जीव देणं हा पवित्रपणा आहे.
अ, नक्कीच विक्रांत, आपण पाहतो की अ, भावाला मारलं जात आहे, एक महिना उलटतोय तरी देखील आरोपी अटक केली जात नाही.
बाबा आले हो, बाबा आहे का बाबासाहेब नाही, पण तरी आप- आपल्या लोकशाहीमध्ये आपण आंदोलन रस्त्यावर रागाळ आहे का आज सत्य
त्या भावाच्या मनात आत्मदहनासारखे विचार येत आहेत, त्याला आंदोलन करावे लागतंय. ही खरं तर दुर्दैवी म्हणावं लागेल. आणि आपण पाहतो की अ, त्यांनी दहा वाजेचा वेळ दिला होता, दहा वाजेला ते आंदोलनाला सुरुवात करणार होते. मात्र अ, थोड्याच वेळापूर्वी आपण पाहतो की अनंतराज आंबेडकर हे या ठिकाणी आलेले आहेत आणि सांत्वनपर भेट दिली कुटुंबियांची घेत आहेत. अ, त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी ज्यावेळेस आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी देखील सांगितलं होतं की सी I D आम्हाला गेल्या महिनाभरापासून कुठल्याही पद्धतीने तपासात काय काय चाललंय याबद्दलची माहिती देत नाहीये, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला होता. मात्र अ, जर सी I डीच आम्हाला अ, माहिती देत नसेल तर नेमकं तपास कसा चाललाय, तपास कुठल्या दिशेने चाललाय हे आम्हाला कळणार कसं? आमचा अधिकार आहे, तर किमान आम्हाला अ, ती माहिती तरी देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी त्यांनी केली आहे. मात्र आत्ताच ह्या मागणी पूर्ण होत नसल्यामुळे आता त्यांनी आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे. मी जीवन संपवणार असं देखील त्यांनी कालच म्हटलं होतं आणि आज अ, ग्रामस्थांची मोठी त्यांना अ, साथ या ठिकाणी भेटत आहे. संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी जमा झालेले आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी कधीही या आंदोलनाला सुरुवात होऊ शकते. सध्या आपण पाहतो आनंदराज आंबेडकर या ठिकाणी आलेले आहेत. अ, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. मात्र त्यांचे जे बंधू आहेत त्यांनी यापूर्वीच बोलण्यास सांगितलं आहे.
लाईव्ह करतोय का?
हम्म.
कोणाच्या याच्यावर?
भावाचं चॅनल आहे, नवीन काढलं त्यांनी. तुमचं काय?
आणि या असोसिएशनला कधी धोका होऊ शकतो. त्यामुळे सरकारने आदेश देऊ नये अशी मागणी सरकार सरकारचं आव्हान आहे. कारण हे प्रकरण माध्यमात सोपं नाही. या झाले.
त्यांची प्रयत्न आहे. माणुसकी पाहिलं पाहिजे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक दहा दिवस होता
कुटुंबाला न्याय दिला जात नाही, बाजूला आता माहिती देखील दिली जाते, सीआयडीची नेमणूक केलेली आहे, त्यांच्या कुटुंबाचा आरोप आहे आम्हाला कुठल्याही पद्धतीची माहिती दिली जात नाही, आम्ही विश्वास कसा ठेवावा?
अत्यंत उद्विग्न झालेलं कुटुंब आहे आणि त्याचबरोबर बरोबर आहे आणि त्यांची मदत जी आहे ते आतापर्यंत त्यांच्या कुटुंबाने आतापर्यंत काय चाललंय, कशा काय करतंय, सीआयडी काय कशा प्रकारची आम्हाला
त्यांना बोलून द्या द्या. अरे आपला फ्रेम दिलेले ना सगळ्यांची, क्रॉस उभा राहा ना.
जास्त जात नाही आणि आमची इन्क्वायरी चालू आहे.
मेरा लाईव्ह येतो का सबका खराब करेगा क्या?
ते जे छळ लढतंय प्रकरणाच्या बाबतीत आज
अरे तर बोला ना.
आणि त्यामुळं आमचं सरकारला म्हणणं आहे, त्यांनी हा सर्वांना विश्वास आहे काय चाललं काय नाही चाललं याबद्दलचा तपशीलवार माहिती याच्यामध्ये विश्वास पैदा करणं अत्यंत गरजेचं आहे.
फोटो घेऊ.
तर त्याचमुळं आज लोक टोकाची भूमिका घ्यायला लागली, स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करायला लागले, आत्महत्या करावी लागली. एक प्रकरण मी सांगतो करायला आणि त्यांचे बंधू आहेत ते आज जरूर त्यांना सांगतो की तुम्ही खूप आज तुमच्या महाराष्ट्राच्या
अडे अडे
सर्वांनी
अरे ए अरे थोडं मागे मागे ना थोडंसं माझ्या फ्रेममध्ये येऊ. अरे तू यायला माझ्या फ्रेम.
यार, आडेला त्रास देऊ नका यार सगळे.
ए अडे
चांगला माणूस आहे.
इथे ना, इथे ना.
मागच्या वेळेला माझं झालं.
हो दत्ता.
आडेच्या हातात.
अरे मागे ना थोडंसं. ए अडे मागे ना जरा, मला फ्रेम मध्ये
बंधन पण असतं
लाईट नाही रे. अरे माझ्या कॅमेरा
राहू दे ना, त्याचं लाईव्ह कसं
संतोष देशमुख यांच्या बंधू धनंजय देशमुख यांनी आज बावनकुळे मारण्याचा इशारा केल्यानंतर या ठिकाणी
हो
कोण आला बाबा?
एक सेकंड, एक सेकंड,
थोडं थोडं बाजूला सर का.
एक जण.
पकड लवकर समोर.
थोडं मागे. बस बस बस.
थोडं मागवा.
हे मोबाईल मागे घ्या ना.
मला जे मी बाईट बघितली या संदर्भात विचार केला, त्या निमित्ताने मी त्याला भेटलं पाहिजे, गावकऱ्यांना भेटलं पाहिजे. जर अशा प्रकारे भयभीत वातावरण आमच्या गावामध्ये होतंय, कुटुंबाचं होतंय, तर मायबाप सरकार न्याय कधी देणार आणि न्याय देण्याच्या संदर्भात सरकार पॉझिटिव्ह आहे का? मी प्रेस घेणारच आहे, प्रेसमध्ये बरेच गोष्टी बोलेन, पण मला
मोबाईल
कुटुंबाला भेटायला आले, त्यांना भेटून जाणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीने आणि मायबाप पोलीस यंत्रणा काय करते? एस I टीवाले तुमच्या आता काय सी I D बरेच काय पोलीस दिसतात कुणाचे, मी त्यांना बोलणार आहे की नेमके आहेत कुणाचे, बीड जिल्ह्याचे आहेत, एस I डीचे आहेत, सी I डीचे, कारण आम्ही तर काय यांना कुणाला कॉन्टॅक्ट नाही, पण आता आले तर आता नेमकं काय काम करले त्यांना ते पण विचारणार. लोकप्रतिनिधी म्हणून ते पण माझी जिम्मेदारी आहे. मी आपण सर्वांच्या समोर विचारणार आहे त्यांना की आपण कोण आहात आणि ते काय करायला, आमच्या कुटुंबाला न्याय का मिळतो? एवढ्या दिवस झालं, आज पस्तीस छत्तीस दिवस होत आले, तरी सुद्धा आरोपीला तीनशे दोन मध्ये मोका लावला जातो, तर मेन आरोपी सोडून मोका लावला जातो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतात की मी कुणालाही सोडणार नाही, मग कुणाला धरायचे तेही कळाना. एक आरोपी आणखी फरार आहे. जर आरोपीला त्यांनी सांगितलं होतं की मी योग्य पद्धतीनं योग्य दिशानं तपास करेन, पण तपासाचे सूत्र कशा पद्धतीनं चालले, ज्या आरोपीचे सपोर्ट करणारे लोक आहेत, ज्यांनी मदत केली, या लोकांना सुद्धा आणखी मोकाट सोडले. आरोपीवर महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी गुन्हे दाखल करायला लोक जातात, तिथं गुन्हे दाखल करून घेतले जातात. ही दुर्दैवी घटना आहे. अरे आतापर्यंत माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जी लोक त्या हार्वेस्टर संदर्भात ग्रँड हॉटेलला हॉटेल ते केशवदीप ग्रँड का काय ते हॉटेलला आले, तिथं कालवा झाला, त्या लोकांना मारून लावलं. मी त्याला तुम्हाला सर्व मीडियाला पण बोललो पण मीडियावाल्यांनी दखल घेतली नाही, प्रिंट मीडियावाल्यांनी कुणी नाही, पोलीस स्टेशनला त्यांची कंप्लेंट नाही. आणि मी थोडं मी माझ्या बाईटमध्ये जे बोललो की अरे ही असं जर असेल तर किती चुकीचं आहे. मग ह्याची सुरुवात कधी झालेली आहे? तर माझी मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी सर्व या सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय देणार आहात का?
अरे थोड़ा पीछे लो ना यार मोबाइल, जूम करो ना उसको,
तुम्ही आम्हाला जर न्याय देणार नसाल तर मग विनाकारण कशामुळे याचा असं बाजार करताय?
जूम है ना उसमें.
आम्हाला न्याय देणार नसाल तुम्ही तर पहिली पाडी पंचावन्न म्हणल्यासारखं होऊन जाईल. मला कुठलं राजकारण करायचं नाही, जातीपातीवर बोलायचं नाही, कशावर बोलायचं नाही.
अरे नहीं बोल रहा, इतने नजदीक नहीं लगाने का ना.
माझी मागणी एकच आहे की आमच्या कुटुंबाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला गावकऱ्यांच्या भावना बघितल्या पाहिजे, परिसराच्या भावना बघितल्या पाहिजे, जिल्ह्याच्या भावना बघितल्या पाहिजे. मायबाप पोलीस यंत्रणेने सुद्धा त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. पोलीस यंत्रणेचे बरेच काही विषय आहेत, मी सर्व बघित येणारे जे आता मला प्रेस घ्यायची त्याच्यामध्ये बरेच काही मी खुलासे करणार आहे, बऱ्याच काही गोष्टी आणखी उघड करणार आहे. ज्या गोष्टी मला विनाकारण डोलबाजी करायची नाही, पण पुराव्यानिशी पहिल्यांदा प्रेसला कागद घेऊन बसणार आहे आणि प्रेस देणार आहे.
बाप्पा, एक गोष्ट अशी आहे की ह्याने देशमुख कुटुंबियांनी टोकाचं पाऊल उचललेलं आहे, गावकरी त्यांच्या बरोबर आहे. तुम्ही काय विनंती करणार आहेत का ते अं, जीवन संपवण्याची भाषा करताय?
अहो मग त्याच्यासाठी तर मी आलोय. असं जीवन संपवून चालणार नाही. एक आमचा कार्यकर्ता गेला, एक माझा भाऊ गेलाय, दुसरा आहे त्याचं त्यांनी जीवन संपवण्याची भाषा करू नये, त्यांना मी समजावून सांगायसाठीच आलोय. आणि याच्यानंतर पोलीस
आता परत देखो ना,
अरे मेरे को
यंत्रणेला सुद्धा जॉब
तुम्हाला
मोबाइल आ रहा है,
विचारणार आहे की तुम्ही आमच्या मरणाचीच वाट बघताय का?
तुम्हाला पूरा सामने का हुआ पीछा मत करो,
त्यांना एवढं भयभीत वाटतंय तर आपण राहून काय करायचं?
मेरे को मोबाइल आ रहा है,
ही जर उद्या काही झालं नाही, जर बाहेर आलं तर आपल्याला मारतील, अशा
झूम करो पूरा पीछे देख करो.
फुल जूम है मेरा.
पद्धतीचे धमक्या दिल्या. अहो या जॉबामध्ये सुद्धा पोलीस यंत्रणेला या संतोष देशमुखांचे जी भाऊ आहेत धनंजय देशमुख आणि आमच्या ताई साहेब यांनी दोघांनी सुद्धा जॉब आज दिलाय की याच्यामुळे धोका आहे असं संतोषनी सांगितलं, तरी मग त्या माणसाला तीनशे दोन मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय?
तुम आ जाओ थोड़ा उधर साइड
कुणाचा पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाही का हो? खरंच गुन्हेगार बोलत नाही का? पोलिसांना कसं बोलतं करायचं हे माहित नाही, पोलिसांना ते कळत नाही. मग पोलीस कुणाला वाचवतायत आणि कुणाच्या प्रेशरनं वाचवतायत?
वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
एस आय टी नेमली, एस आय टीचं काय काम आहे? एस आय टीनं काय काम केलंय? सी I D G आहे ती सी I D मध्ये सुद्धा कुठं सी I डीला सरेंडर होतात त्यांच्या ऑफिसला, आणि सरेंडर होऊन सी I D त्या गुन्हेगाराला का पकडत नाही? त्याची गाडी जप्त केली मी बोलल्यानंतर, पुन्हा त्याला आणखी पकडत नाही. मग या सी I D बरोबर सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का? ही सुद्धा प्रश्न आहे. आणि मी ही जॉब प्रत्येक विचारणार आहे. आणि जर याच्यावर नाही झालं तर मी काल रात्री बारा वाजून बावीस मिनिटाला काय पंधरा मिनिटाला साधारणतः ट्विट केलंय आणि मी सांगितलंय त्याच्यामध्ये की मी सुद्धा याच्या आंदोलनामध्ये वेगळा पवित्रा पुढच्या वेळेस घेणार आणि त्याचं जर इतकं बघणार आहे दोन दिवस काय होत,
आकाचा आका जबाबदार आहे का?
मला त्याच्यावर काही बोलायचं नाही.
म्हणजे कोण?
मला असं बघा, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी कुणाचं असलं मला ते तसलं नाटकी बोलता येत नाही, ह्याचं आणि ते ते तसलं काय नाही. मी आहे ज्याचं नाव घ्यायचं तिथं स्पष्ट घेईल, जिथं वेळ येईल तिथं नाव घेईल. मला कुणाचा राजीनामा पाहिजे नाही, मला कुणाचं आकाशबुद्धी नाही. मला या मारेकऱ्यांना फाशी पाहिजे, याचा मास्टर माइंड याच्यात आला पाहिजे. जिल्ह्यात दररोज घटना घडता येतात. एवढं आज एस पी आले एक महिना झाला, खूप चांगले एस पी म्हणून आम्ही कौतुक करतोय, परत राग चालू आहे.
त्या राखाखाली एक काल सरपंचाचा बळी गेला. मग असं पद्धत तुम्ही अवैध धंदे कुठे बंद करायला? गुटखा चालू, मटका चालू, सगळं चालूच आहे. बे किती बेरबारचे लायसन घ्यायचे, महाराष्ट्राचा मसिया व्हायचंय का यांना?
लो ना यार उधर मध्ये मध्ये इधर.
एवढे बेरबार बीड जिल्ह्यात काढून. मग ह्या पद्धतीवर आज जर कुणी बोललं नाही आणि आज जर नाही केलं, ठीक आहे, काय कुणाचं काय होईल जीवावर बेतल हे मला माहीत नाही. पण माझं एकच म्हणणं आहे की या सर्व गोष्टी करताना जर आज कुणी लोकप्रतिनिधी म्हणून मला बीड जिल्ह्याचं लोकांनी निवडून दिलंय आणि मी जर नाही बोललो तर मला लोक कदापि मान्य माफ करणार नाही.
काका थोडं पीछे लो ना यार.
त्याच्यामुळे मी याच्यावर बोलणार, शेवटपर्यंत बोलणार, हे सर्व जणांना फाशी होतं बोलणार.
मोर्चा निघतायत आणि आता हे टोकाचं आंदोलन होते, सरकार गांभीर्याने घेत नाही.
हे बघा, आम्ही तुमच्या सर्व प्रश्नाचं उत्तर मी आता दिलेलं आहे की मोर्चे निघतात, हे मोर्चे आम्ही काढतोय, सर्व जनता जनतेमध्ये उद्रेक आहे. तरी जर सरकार मायबापला कळत नाही की असं का होत आहे, हे पोलीस यंत्रणेला का वाटतं, मग आमचे जीव आणखी दुसऱ्या घ्यायची वाट बघतायत का? नेमकं कशामुळे होतं? या यंत्रणेवर मी पहिल्यांदा आज बोलतोय आणि मी प्रेसमध्ये बोलणार आहे सर्व गोष्टी की मला या सर्व यंत्रणेवरच आता संशय पैदा होतोय किंवा संशय निर्माण होतोय. या सर्व गोष्टी करताना यंत्रणाच का? कारण जे आरोपी खंडणीमधला सरेंडर व्हायच्या अगोदर लाईन लागली काहीतरी एकोणतीस काही चाळीस काही लोक तपासले, याच्या ह्यांना काहीतरी यांच्या अकाउंटवर हे पैसे दिलेत नाही, ही लोक कोण आहेत? कोण तेच त्या लोकांना यांनी पैसे पाठवले चाळीस चाळीस पन्नास पर्यंत. हे यांचं नातं काय? ही कोण आहे? समाजाला कळू द्या. मग समाजाला बी कळलं पाहिजे की यांचे काय संबंध आहे आणि यांनी कुणा कुणाला काय काय केलं.
मोबाइल आ रहा था, मैं झूम है ना, कितना जूम करूँ?
मीडियाने सुद्धा जागरूकतेने तुम्ही एवढं काम करताय, सर्वजण तुमचं कौतुक आहे की तुम्ही गेली छत्तीस सदोतीस दिवस झाला की तुम्ही रात्रंदिवस हे काम करताय, तुमचा सर्वांना पण सलोट आहे.
अपन लोग एक तो आगे खड़े हैं.
पोलीस यंत्रणा सुद्धा जे काही चांगलं काम करते ते अधिकारी चांगलेच आहेत, पण एस I टीतले अधिकारी यांच्याच मित्र आहेत, त्यांना बदललं जात नाही. मग अशा गोष्टी कशा करणार? आणि याच्यात कुठं भाषणबाजी नाही, कुठं नाही. मला आमच्या कुटुंबाची हे करायची, भेट घ्यायची, त्यांना सांगायचं असं तुम्ही निर्णय टोकात. आपल्याला टाइम सांगितलं होतं त्यांना, तुमच्यामुळे टाइम बदलला नाही.
भेट फक्त बाप्पा आता अडचण काय आहे?
हा ठीक आहे.
आणि वेळ कुठे आमची वेळ
आहे.
इथंच घ्या ना मग, इथंच घ्या, वेळ द्या.
काय होतं? हा, तुम्ही वेळ घ्या, आम्हाला देतो. पण आमच्या अडचण काय की आम्हाला दिलं जाऊ
मी सर यांच्या सर्वांना सर्वांना बोलून एकदा हे करून परत आपल्याला देतो.
परत एकदा कुठं आता आपण तिकडे बोलतो.
इथं तरी घ्यायचं.
काय होतं?